नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी जॉब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत न्यायालय भरती 2025-26 यामध्ये टोटल बघू शकता 2331 जागेसाठी भरती निघली होती. त्या 2331 जागेसाठी एकूण किती अर्ज प्राप्त आले आहे तीन खंडपीठामध्ये, त्याची मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. एकूण किती अर्ज प्राप्त झाले आहे. तर आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर सुरू करूया. बघू शकता क्लार्कला एकूण जागा किती होत्या, 1332 एकूण क्लार्कला जागा होत्या. मुंबई खंडपीठ, छत्रपती संभाजी नगर खंडपीठ, त्यानंतर बघू शकता 3 नंबर नागपूर खंडपीठ, या तिघांच्या मिळून 1332 जागा होत्या. तर त्या 1332 जागेसाठी एकूण बघू शकता 1,54,000 एवढे अर्ज आले आहे मित्रांनो. 1,54,000 एवढे अर्ज प्राप्त झाले आहे क्लार्कसाठी. तर एका जागेसाठी किती विद्यार्थी असणार आहे त्याची संख्या आपण घेऊया. बघू शकता 1,54,000ला 1332ने भागलं तर उत्तर येते मित्रांनो 116. 116 एका जागेसाठी विद्यार्थी असणार आहे. म्हणजे कॉम्पिटिशन बघा किती आहे, एका जागेसाठी 116 जण असणार आहे मित्रांनो लिपिकसाठी. बघू शकता एवढं कॉम्पिटिशन आहे सगळ्यांचं, म्हणजे तीन खंडपीठामध्ये मिळून आपण बघू शकता एवढे अर्ज आले आहे. असं त्यांनी दिलं नाही मुंबईसाठी एवढे अर्ज आले, छत्रपती संभाजीनगरसाठी एवढे, नागपूरसाठी एवढे. पण बघू शकता मुंबईसाठी बघू शकता सर्वात जास्त जागा होत्या, त्यामुळे मुंबईसाठीच सर्वात जास्त अर्ज येणार आहे. त्यानंतर 2 नंबर बघू शकता नागपूरसाठी येणार आहे. त्यानंतर 3 नंबर छत्रपती संभाजीनगर, यामध्येच आपले जागा येणार आहे. एकूण बघू शकता 1,54,000 एवढे अर्ज आले आहे. त्यानंतर बघू शकता आपण शिपाई, शिपाई या पोस्टचे बघू शकता एकूण किती जागा होत्या. शिपाईसाठी बघू शकता 887 एकूण जागा होत्या शिपाई हमाल या पोस्टच्या. तर त्या जागेसाठी एकूण किती अर्ज आले आहे ते पाहूया. त्या जागेसाठी बघू शकता 1,94,000 एवढे अर्ज प्राप्त झाले आहे 887 जागेसाठी. बघू शकता 1,94,000 एवढे 1,94,000 एवढे अर्ज प्राप्त झाले आहे 887 जागेसाठी. तर एकाच किती कॉम्पिटिशन असणार आहे शिपाई हमालसाठी बघूया. एका जागेसाठी मित्रांनो 219 विद्यार्थी असणार आहे हमाल शिपाईसाठी. यामध्ये सर्वात जास्त कॉम्पिटिशन आहे बघू शकता शिपायासाठी. एका जागेसाठी 219 विद्यार्थी असणार आहे. 887 जागेंची भरती होती आपल्या तीन खंडपीठामध्ये. सर्वात जास्त बघू शकता मुंबईला जागा होत्या, त्यानंतर नागपूरला, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरला. यानुसारच अर्ज संख्या पण येणार आहे, सर्वात जास्त मुंबईला, त्यानंतर नागपूरला आणि त्यानंतर 3 नंबरला छत्रपती संभाजीनगरला असे अर्ज येणार आहे. शिपायासाठी बघू शकता एवढं कॉम्पिटिशन असणार आहे मित्रांनो, त्यासाठी आपल्याला अभ्यास जोराचा करायला लागणार आहे. त्यानंतर आपण तिसरी पोस्ट बघूया. तिसरी पोस्ट आहे वाहन चालक. बघू शकता ड्रायव्हर, ड्रायव्हर या पोस्टसाठी एकूण किती अर्ज आले आहे बघूया. एकूण 37 जागा होत्या, एकूण जागा कमी होत्या पण अर्ज लय आले आहे. अर्ज बघू शकता 23,000 एवढे याचे अर्ज आले आहे.
23,000 मित्रांनो एवढे अर्ज आले आहे ड्रायव्हरसाठी. ह्यात बघू शकता एका जागेसाठी बघू शकता 600 विद्यार्थी, मिनिमम 600 विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन आहे. सर्वात जास्त कॉम्पिटिशन ड्रायव्हर या पोस्टसाठी आहे मित्रांनो. बघू शकता सदतीस जागा आहे फक्त आणि 23,000 अर्ज प्राप्त झाले आहे. आपल्या तीन खंडपीठानुसार बघू शकता एवढे आहे आणि सर्वात जास्त मुंबईला जागा असणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो, ही माहिती बघू शकता आपण 6 डिसेंबर 2026 यामध्ये बघू शकता एक दिवस तारीख वाढवली होती जी फॉर्म भरण्याची लास्ट तारीख 5 होती. त्यानंतर बघू शकता एक दिवस वाढवल्यानंतर 6 करण्यात आली. या 6 तारखेनुसार सायंकाळी 5 वाजेपर्यंत एवढे अर्ज प्राप्त झाले आहे मित्रांनो या सर्व पोस्टसाठी. त्यामुळे आपला अभ्यास योग्य पद्धतीने करणे आवश्यकता आहे मित्रांनो, कारण बघू शकता जागा कमी असल्यामुळे आणि फॉर्म लय आल्या कारणामुळे कॉम्पिटिशन लय मोठं आहे. त्यामुळे आपल्याला अभ्यास करणे भागच आहे मित्रांनो. चांगला अभ्यास करा, आपण भरती होऊ शकता. जर माझी माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.